महाराष्ट्र पोलीस दलातर्फे दिले जाणारे पोलीस महासंचालक पदक यावर्षी स्थानिक गुन्हे शाखेमध्ये काम करणारे पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांना देण्यात आले. सदर टीमने गुन्हे शाखेमध्ये काम करत असताना अनेक पिंपरखेड महाराष्ट्र बँक दरोडा असे मोठे दरोडे, अनेक खून, अनेक जबरी चोऱ्या यांसारख्या अनेक गुन्ह्यांची उकल करून आरोपींना अटक केली आहे. प्रसिद्ध गायक सिद्धू मुसेवाला खुनातील संशयित आरोपी संतोष जाधव याला गुजरात येथून महाराष्ट्रातून महाकाळ उर्फ सिद्धेश कांबळे याला अटक करून त्यांची संपूर्ण टोळी पकडून त्यांच्याकडून एकूण पंधरा पिस्टल जमा केल्या होत्या. याच कार्याची दखल घेत महाराष्ट्र पोलीस दलातर्फे सदर टीमला पोलीस महासंचालक पदक देऊन गौरव करण्यात आला. सदरचे मानचिन्ह माननीय पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक सर श्री पंकज देशमुख यांच्या हस्ते देण्यात आले.